मिरगाचा पाऊस आल्याने शेतकऱ्यांची कापसाची लागवडीसाठी धावपळ. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचा. पुसद तालुक्यातील वडगाव शिवारात मेघगर्जनासह पाऊस झाला. काही ठिकाणी नदीला पूर देखील आला. त्यामुळे शेतकरी गडबडून जागा झाला आहे. अधिक पावसाची वाट पाहत शेतकऱ्यांच्या पेरणीची तयारी सुरू झाली आहे. त्या दृष्टीनं बियाणांचं नियोजन सुरू आहे. शेतकरी दरवर्षी आपल्या शेतात कोणत्या भागात कोणते पीक पेरावे, किती एकरात पेरावे याचं नियोजन करत असतो. शेतकरी राजा हा कर्जावर बियाणे घेऊन पेरणी करतो. काही शेतकरी कृषी केंद्र मालकांशी परिचित असल्यास उधारीत बियाणे घेतो. त्यामुळे त्याला जे बियाणं मिळेल व ज्या जातीचं मिळेल त्याची पेरणी केली जाते. त्यासाठी आता पूर्वीप्रमाणे सुताराकडे जाऊन लाकडी तिफन व्यवस्थित करून घेण्याची गरज नाही. अनेक हार्डवेअरमध्ये लोखंडी तिफन तयार आहेत. अनेक शेतकरी बैलजोडीने पेरणी, सरकी किंवा सोयाबीनची पेरणी केली जाते.
हॅलो.
वडगाव शिवारात सगळीकडे लागवडीला सुरुवात झाली आहे.
हॅलो का नाही लाडू?
लाखो रुपये खर्च करून खते, बी बियाणे तसेच फवारणीसाठी कीटकनाशकं, औषधं सुद्धा आणतात. बियाणं, खत, औषधं याचे दरवर्षी भाव वाढत राहतात. भाव वाढत राहिले जेव्हा शेतकऱ्यांचा कापूस, सोयाबीन भाव कमी होतो. रात्रंदिवस शेतकरी राब राब कष्ट करतो. शेतामध्ये शिल्लक काहीच राहत नाही, कारण शेतकऱ्यावर कर्जाचा डोंगर असतो. शेतकरी राजा हा कर्जबाजारी झालाय. जनता लाईव्ह न्यूजचे संपादक सूर्यकांत राठोड.